मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात म्हणजे गेल्या वर्षीच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आता शासन गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा देणार आहे आणि हा पीक विमा चौतीस जिल्ह्यामध्ये वाटप केला जाणार आहे. एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट शेतकऱ्यांसाठी गेल्या वर्षीच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात आलेला आहे आणि तीच माहिती मित्रांनो आपण या लाईव्हच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे काही कृषी महोत्सवाचं आयोजन परळी येथे करण्यात आले होतं आणि त्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेब बोलत असताना त्यांनी लाडका शेतकरी योजनेची घोषणा केलेली होती आणि मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा, खरीप खरीप हंगाम दोन हजार चोवीस, याचबरोबर आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी नुकसान भरपाई, याचबरोबर आपण जर पाहिलं तर इतरही योजना ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा होणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, मा हे लाईव्हमध्ये मी आहे सध्या आणि आवाज येत असेल तर यस करावे, आवाज येत असेल तर हो करावे, ना, न, येत नसेल तर नाही करावे. प्लीज एकदा कमेंट करा की आता मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची. तर मित्रांनो, पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास आपण जर पाहिलं तर सर्वात जास्त पीक विमा ओरिएंटल पीक विमा कंपनीच्या माध्यमातून होणार आहे वाटप. जवळपास साडेतीन हजार कोटी रुपयाचा पीक विमा ओरिएंटल कंपनीकडे बाकी आहे, त्यामुळे जे राज्य हिस्सा अनुदान आहे ते पुरलं नाही, त्यामुळे आता जे काही उर्वरित पैसे आहे सरकार आता विमा कंपनीला देणार आणि विमा कंपनीच्या माध्यमातून ते वाटप होणार आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं तर ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून एकू एकूण साडेतीन हजार कोटी रुपयाचं वाटप होणार आहे, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर नाशिक जिल्हा आहे, जळगाव जिल्ह्याचा समावेश आहे, पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्याचा समावेश आहे, सोलापूर आहे, सातारा जिल्ह्याचा सुद्धा याच्यामध्ये समावेश आलेला आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर दुसरी विमा company H D F C Ergo company, H D F C Ergo General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा सांगली असेल, बीड असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल या सर्व जिल्ह्यामध्ये सॉरी एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, याचबरोबर धुळे, पुणे, धाराशिव जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. गेल्या वर्षीच्या पीक विम्याच्या संदर्भात पुन्हा एकदा माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, आपल्या लाईव्हला लाईक करा. सर्व शेतकरी बांधवांनी लाय लाईव्हला लाईक करणं अत्यंत गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता स्वतः त्याची हमी शासनाने घेतलेली आहे. त्यामुळे आता निवडणुकीच्या तोंडावर का होईना शेतकऱ्यांना अत्यंत बातमी गोड देणारी आहे. पीक विम्याच्या संदर्भात गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाच्या प्रतीक्षेत बहुतांश शेतकरी होते. त्यामुळे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा असेल, याचबरोबर युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर असेल, याचबरोबर H D F C sorry I C I C I कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर असेल, याचबरोबर एस बी आय लाईफच्या माध्यमातून लातूर असेल, रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली असेल, याचबरोबर युनायटेड कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगड असेल, याचबरोबर चोलामंडलम चोलामंडलम एम एस कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर असेल. या सर्व जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. त्यामुळे लाडका शेतकरी योजनेअंतर्गत <coughs> या पीक विम्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली होती. अखेर या घोषणेचं फळ शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यामुळे आता गेल्या वर्षीचा पीक विमा तर भेटणारच आहे आणि या वर्षीचा सुद्धा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा जे काय राज्य सरकारचा जे काय राज्य हिस्सा अनुदान आहे ते लवकरच या दोन दिवसामध्ये वितरित करील. कारण की जे काही विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता आता या महिन्याच्या पाच तारखेच्या नंतर कोणत्याही क्षणी लागू शकते. त्यामुळे आता आपण जर पाहिलं तर जवळपास पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा या वर्षीचा सुद्धा सुद्धा वाटप केला जाणार आहे. एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट राज्यातील शेतकऱ्यांसाठी देण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सा एकूण मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या वर्षीच्या पीक विम्याचं वाटप बाकी आहे. त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर का होईना शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक अपडेट देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर नुकसान भरपाईसाठी सुद्धा भरपूर जिल्ह्यांना पात्र केलेले आहे. जून असेल, जुलै असेल किंवा ऑगस्ट महिन्यातले पंधरा दिवस असतील, पहिले पंधरा दिवस या तिन्ही जिल्ह्यातले सर्व या तिन्ही व तिन्ही महिन्यातले सर्व प्रस्ताव शासनाने मंजूर केलेले आहेत आणि या सप्टेंबर महिन्यातले जे काही प्रस्ताव आहेत ते सुद्धा प्रस्ताव येणाऱ्या दोन दिवसामध्ये शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात येतील अशी एक माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा खरीप खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा म्हणजे गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आपण जर पाहिलं तर <coughs> आपण जर पाहिलं तर सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल या सर्व पिकाचा पीक विमा गेल्या वर्षीचा मंजूर आहे, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही जमा झाला नसल्यामुळे शेतकऱ्यांचा विमा कंपन्यांवरती विश्वास राहिलेला नाही आहे. परंतु जे काही गेल्या वर्षी गेल्या वर्षी खरीप हंगाम म्हणजे पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक तरतुदी केलेल्या होत्या. जर ऐंशी टक्केच्या वरती जर नुकसान झालेलं असेल तर विमा शासनाला शासन विमा कंपन्यांना देईल. याचबरोबर जर विमा कंपनीला जर नुकसान जर शेतकऱ्याचं झालेलं नसेल तर ते फर परत जे काही वीस टक्के पैसे जे आहे वीस टक्के किंवा ऐंशी टक्के असतील ते परत शासन ते विमा कंपन्यांकडून घेईल, अशा प्रकारची एक माहिती देण्यात आलेली होती. आणि तसंच त्याच पद्धतीने पीक विमा योजना आता राबवण्यात येत आहे. त्यामुळे आता खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर मी आता दररोज चौदा हजार चारशे सत्तेचाळीसला फोन लावून थकलो भाऊ. तर गेल्या वर्षीचा पीक विमा लवकरच वाटप होणार आहे, एक अशा संदर्भातलं एक मध्ये माहिती आलेली आहे आणि तीच माहिती मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करतो आहे. पुन्हा एकदा सांगतो, मुख्यमंत्री माझा लाडका शेतकरी योजनेअंतर्गत जवळपास आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, पीक विमा दोन हजार तेवीस असेल, पीक विमा दोन हजार चोवीस असेल, याचबरोबर आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा पाचव्या हप्ता पाचवा हप्ता सुद्धा तारीख जाहीर झालेली आहे. पाच तारखेला पी एम किसानच्या अठराव्या हप्त्याबरोबर त्या नमो शेतकरी योजनेचा हप नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्याचं सुद्धा वितरण होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे ही एक अत्यंत दिलासादायक अपडेट आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यात पेडगाव मंडळ पंच्याहत्तर टक्के पीक विमा आला नाही, लवकरच येईल दादा. गेल्या वर्षीच्याच पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि पुढचं एक अपडेट आहे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबतचं. भरपूर शेतकऱ्यांना असंच एक प्रश्न आहे, त्यांच्या असेच एक कमेंट आहे की आम्हाला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा झालेलं नाही. त्यामुळे जर तुमचं जर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा झालेलं नसेल तर वाट बघा, बँकेच्या माध्यमातून ते पेमेंट कधी कधी ट्रान्सफर होत नसतं. त्यामुळे जर बँकेचा वरून शासनाच्या माध्यमातून ते पेमेंट ट्रान्सफर झालेले, परंतु बँकेच्या माध्यमातून जर थांबवलेलं असेल तर त्याला शासन काही करू शकत नाही. परंतु बँकेच्या माध्यमातून एक दिवस लेट काय बँका ते पेमेंट अकाउंटमध्ये ट्रान्सफर करत असतात, त्यामुळे ते थोडा वेळ लागू शकतो. त्यामुळे वा शेतकरी बांधवांना तुम्हाला असं सांगू शकतो की तुम्ही सर्व शेतकरी बांधव वाट बघा. तर मित्रांनो, गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता स्वतः शासन वाटप करणार आहे आणि शासनाच्या माध्यमातून जे काही उर्वरित रक्कम आहे ती विमा कंपन्यांना दे देण्यात येतील आणि विमा कंपनीच्या माध्यमातून ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे, अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या लाईव्हच्या माध्यमातून एवढंच अपडेट होतं, ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक उद्देश होता आणि ते मी तुम्हाला पोहोचवलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, गेल्या वर्षीचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के हा पीक पंच्याहत्तर टक्केचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे. तर मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हे लाईव्ह प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.